8, 9, 10, 11, 12, 12 फाण्या टोटल पडल्या ते. म्हणून केळीला जेवढं तुम्ही बेसळ डोस करचाल तेवढं तुमच्या फायदा जायचं. 4 जरी बेसळ डोस झालं केळीला 5 महिन्यापासून पुढं एक 6 महिन्यापर्यंत आपण केळीला फक्त 2च खतं ड्रीपमधनं सोडली आणि एक बेसळ डोस टाकलाय. आता ती बेसळ डोस कुठला टाकला तुम्हाला सांगतो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ स्किप करू नका. आणि तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनल नवीन असाल तर सगळ्यात आधी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन प्रेस करून घ्या, जेणेकरून आपलं शेती संबंधीचा व्हिडिओ पडल्या पडल्या आपल्या पेजवर तुम्हाला माहिती भेटून जाईल. चला तर आपण आता व्हिडिओला आपण सुरुवात करूया. तर तुम्ही मागील व्हिडिओमध्ये बघितलं, मी 5 महिन्यापर्यंत कुठलं शेड्यूल दिलं ते तुम्हाला मी या व्हिडिओच्या दरम्यान सांगितलं होतं. आता आपण ह्या टप्प्यात 5 ते 6 महिन्यात ड्रिपमधनं असा फर्टिलायझर खत थोडं सोडायचं कमी केलं. कारण काय होतंय माहिती आहे का, एक बॅग आणायचं गेला मार्केटमध्ये 12-61 आणायचा जावा किंवा 13-40-13, 4 ते 4.5 हजारामध्ये तुम्हाला 25 किलोच भेटणार फक्त. आणि त्याचा रिझल्ट किती असणार, सोडलं की एक 8 दिवस, 5 दिवस, 4 दिवस लई झालं, त्याच्या पलीकडे रिझल्ट नसतो. मग सारखं सारखं जर बॅगिंग जर आणायचं म्हणलं तर तुमचा खर्च 2 लाखापर्यंत जातो. मग आपल्याला खर्च कमी करायचा, कमी खर्चात जास्तीत जास्त उत्पन्न काढायचं. म्हणून केळीला जेवढं तुम्ही बेसळ डोस करचाल तेवढं तुमच्या फायदा जायचं. 4 जरी बेसळ डोस झालं केळीला केळी जायपर्यंत तरी चालतंय. तसंच आपला आता ही बेसळ डोस आहे. पहिला आपण रिंग डोस घेतला, रिंग डोस घेतल्यानंतर आपण एक खान्नी घेतली होती, खान्नीचा डोस झाला आणि या तिसरा डोस झाला. आता आपण जे शेड्यूल दिलं ती तुम्ही बघू शकता, त्याच्यामुळं असा रिझल्ट बघायला भेटलाय. आता हे उन्हाळी प्लॉट आहे, तुम्ही वादी बघू शकता. आता ह्याच्या फाण्या तुम्हाला मोजून दाखवतो. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 12 फाण्या टोटल पडल्या ते आपल्या प्लॉटमध्ये तुम्ही बघू शकता. आणि आता शिकवेन चालू झालेली आहे तोपर्यंत 12, पुढं 14-15 पर्यंत फाण्या जाते ते. तर फाण्या किती ठेवायच्या, फाण्या जास्त ठेवायच्या नाही ते आपल्याला. त्या संबंधित मी पुढे व्हिडिओ 100% बनवीन, कारण की ही रिझल्ट तुम्हाला बघायला भेटलाय ती मी आता जी तुम्हाला टाकलाय जी व्हिडिओ ह्याच्या मागील, त्याच्या पलीकडे मी खत कुठली सोडली नाही ती. एखादं माझ्याकडून जमलिंगमध्ये थोडंसं राहतं सांगायचं, पण जे मी युट्यूबवर टाकतोय त्याच्या पलीकडे कुठलीही खतं सोडत नाही, कारण की मला आपल्या शेतकऱ्यांना पुरेपूर शेतीतली माहिती द्यायची एवढंच माझं ध्येय आहे, दुसरं काही सुद्धा ध्येय नाही. तुम्ही क्वालिटी बघू शकता मालाची, ही वादी महत्वाची असती, ही वादी बघू शकता. आता आपली ही वादी ही महत्वाची, आणि ह्याच्यात टोटल किती फाण्या ठेवायच्या ह्याच्याबद्दलचा मी व्हिडिओ नक्कीच पुढचा बनवतो. घडाची क्वालिटी बघून घ्या तुम्ही कशी आहे ती. तर ही कमळं एकदम किती मोडायची, पुढं कसं नियोजन करायचं ते 100% मी सांगतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. तिसरा डोस आहे आपल्या प्लॉटचा. आता प्लॉटला आपण तिसऱ्या डोसला कुठली कुठली खतं टाकली ती तुम्हाला मी थोडक्यात सांगतो आणि एकरसाठी सांगतो बरं का.
आणि कसं आहे माहिती आहे का, भरपूर दिवस झाले व्हिडिओ काढायचा मी प्रयत्न करत होतो, पण काम भरपूर होतं रानातली, त्यामुळे मला टाकता येत नव्हतं. तर ते मी आज सांगतो तुम्हाला. तर सगळ्यात पहिल्यांदा मी एकरसाठी 10-26 2 पोती वापरलं. तुम्ही जय किसानचं 100% वापरा, मी जय किसानचं वापरलेलं आहे. दुसरं मी इथं पोटॅश 2 घेतली, 50-50 किलोच्या 2 बॅगे. परत नंतर मी सिलिकॉन एक घेतलं. सिलिकॉन घेतल्यानंतर मी मॅग्नेशियम एक बॅग घेतली. मॅग्नेशियम 25 किलो जास्ती, सिलिकॉन 50 किलोच घेतलं होतं. परत नंतर मी निंबोळी घेतलं, कारण निंबोळीची भरपूर गरज असते. निंबोळी जर नसेल तर पुढं आपण मटेरियल टाकूस तर मागं इरगळून जातंय मटेरियल. आणि मटेरियल कसं जमीन असं धरून राहतंय निंबोळी असेल तर. निंबोळी नसेल तर आपण टाकस तर इरगळून जाणार, त्यामुळे निंबोळी 100% वापरलीच पाहिजे ती. परत नंतर काय केलं मी, युरिया एक पोतं घेतलं. युरिया एक पोतं घेतलं, कारण युरियाची भरपूर गरज असते. युरिया जर नसेल तर केळीच्या प्लॉटला काळोखी राहणार नाही व्यवस्थित, त्यामुळे युरिया 100% वापरलाच पाहिजे. तर अमोनियम सल्फेट घेतला होता मी, कारण की पावसाळा दिवस आहे, अमोनियम सल्फेटमध्ये थोडं सल्फर भेटून जातंय आपल्याला, आणि त्यात बी नत्र भरपूर आहे अमोनियम सल्फेटमध्ये, पण दोन्ही कॉम्बिनेशन घेतलं, कारण युरियामध्ये आपल्याला सल्फर भेटत नाही, त्यामुळे मी अमोनियम सल्फेट वापरलं. नंतर मी झिंक, आता अमोनियम सल्फेट मी 25-25 किलो 2 बॅगी म्हणजे 50 किलो घेतलेला आहे. नंतर झिंक, झिंक म्या एकरी 15 किलो घेतलेला आहे. झिंक 15 किलो घेतल्यानंतर म्या मायक्रोन्यूटन एक 15 किलो घेतलं. मायक्रोन्यूटन 15 किलो घेतल्यानंतर दुसरं म्या अजून हुमिक एक वापरलं. हुमिक तर मी एक 10 किलो वापरलेलं, कारण हुमिकची भरपूर गरज असते. असं जर आपण सोडायचं आणाय गेलो तर जरा महाग जातंय आणि बेसल डोसमध्ये जरा स्वस्त पडतंय. तर ही डोस आहे 350 ग्रॅमच्या आसपास मला पडला. एखादं सांगाय थोडं गडबडीत जर राहिलं असेल तर मी कमेंटमध्ये नक्कीच पिन करतो की मी काय काय खतं टाकली, तर गडबडीत राहत असतं एखादं. तर आता ही खतं टाकण्यामागचा उद्देश काय माहिती आहे का, ही खतं टाकल्यानंतर मी कुठली दुसरी ड्रिपमधनं फर्टिलायझर खतं दिली नाही, ती फक्त कॅल्शियम बोरान आणि एकदा मी हुमिक मायक्रोटन आणि सल्फर एकदा प्लॉटला दिलं होतं. त्याच्या प्लॉट बघू शकता, वेन बघू शकता प्लॉटची तुम्ही, वेन बी चांगली झालेली आहे प्लॉटची. आणि ही प्लॉट उन्हाळे ही आपल्याला इजी मला 25 ते 30 किलोचा घड इजी ही प्लॉट देऊन जातो. कमी खर्चात केलेला आहे. आपल्या इथं आतापर्यंत खर्च जास्तीत जास्त 1,20,000पर्यंत गेलाय, त्याच्या पुढे गेलेला नाही. जास्तीत जास्त 1,40 पर्यंत खर्च जाईल साधारणतः हे आपला. आता ह्या प्लॉटला आज 6.5 महिने कंप्लीट झाले ते फक्त. अजून वेन प्लॉटची बरोबर एक 30% झालेली आहे. अजून 15 दिवसात 100% वेन कंप्लीट होणार, तिथून पुढे 2 महिने लागणार. तर असंच मी पुढचा बी व्हिडिओ टाकणार आहे की म्या पुढं जर ड्रिपमधनं कुठली खतं सोडायची नंतर माल फुगण्यासाठी, परत नंतर गाडाव कुठनं फवारणी घ्यायची, तर तुम्ही आपल्या चॅनलचा लवकर सदस्य व्हा. तर आता 6 महिन्यापर्यंत कुठलं शेड्यूल दिलं ते तुम्हाला मी सांगितलंच आहे. त्याच्यानंतरचा व्हिडिओ येईल की 6 महिन्यानंतर पुढं मी जी आहे आता वेनच्या दरम्यान जी खतं सोडली ती, त्याचा बी मी लवकरच टाकेन तुम्हाला व्हिडिओ. तर जय जवान जय किसान.